तर लाडकी बहीण योजना खरं तर आपली अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना होती. सरकारनं चांगलं प्रमोशन करून लोकांना लाभ मिळेपर्यंत सगळे प्रयत्न केले होते. त्याचे प्रत्यक्षात आता लाभ मिळायला सुरुवात झालेली आहे. काय मंत्री म्हणून हे असणार प्रतिक्रिया पहिली?
खरं तर अशा पद्धतीची प्रतिक्रिया आपण सत्तेतील असणाऱ्या आमदारांची किंवा मंत्र्याची घेण्यापेक्षा सर्वसामान्य माझ्या भगिनींची घेणं अपेक्षित आहे. कारण ज्या पद्धतीचं मुख्यमंत्र्यांचं व्हिजन आहे, म्हणजे लाडकी बहीण ही एक योजना आता आली म्हणून तेच आपण त्याचं बऱ्यापैकी उचलून धरली, पण त्याच्या अगोदरसुद्धा आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी एक भूमिका स्पष्ट केली की मुलींचं शिक्षण अगदी MBBSपर्यंतचं त्याची फी प्रतिपूर्ती हे शासन करणार आहे 100%. म्हणजे मुलींना एक रुपयाही कुठल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेताना भरायचा नाही, ही सुद्धा योजना तितकीच महत्त्वाची आहे. त्याच पद्धतीनं जे काही बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी योजना आणलेली आहे साहेबांनी की 12वीची मुलं असतील त्यांना 6,000 रुपये, डिप्लोमा किंवा तुमचा ITI झालेला असेल त्यांना 10,000 आणि पदवी आणि पदव्युत्तर ह्यांना 12,000 आणि त्यांनी 6 महिन्याचं अप्रेंटिसशिप झाल्यानंतर त्यांना पुन्हा रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहे आणि हे अप्रेंटिसशिप करताना त्यांना स्टायपंड मिळणार आहे.
हो.
यामुळं अशा तरुण बेरोजगार आणि माता भगिनीसाठी प्रचंड मोठ्या योजना ह्या शासनानं आणलेल्या आहेत. कारण हे शासन गोरगरिबांचं आहे, शेतकऱ्याचं आहे आणि शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं तळमळ त्यांना कळते आणि त्याच्यामुळं अशा पद्धतीच्या योजना येत आहेत
पण विरोधक असं या योजनेवरून खूप मोठी टीका करत आहेत. विशेषतः सुप्रिया सुळे आपल्या मतदारसंघात येऊन त्यांनी टीका केलेली आहे की हे सावत्र भाऊ आहेत आणि हे निवडणूक झाली की बंद करतील अशी शक्यता वाटते. कसं पाहताय सुप्रिया सुळेंच्या टीकेकडे?
असं त्यांना वाटतंय ते, म्हणून त्यांच्या वाटण्यावरती आम्ही कॉमेंट करणं आम्हाला योग्य वाटत नाही. कारण आमची योजना अतिशय खंबीर आणि चांगल्या पद्धतीनं तयार केलेली आहे, मॉडेल चांगल्या पद्धतीनं तयार केलेलं आहे आणि त्याचीच धास्ती त्यांना वाटायला लागली आहे. त्याच्यामुळं विरोधकांना बोलणं हे त्यांचं कामच आहे.
साहेब, आत्ता आपण राजू शेट्टी यांची भेट घेतली. राजकीय भेट होती की नव्या नव्या राजकीय समीकरणांची नांदी आहे का महाराष्ट्रामध्ये?
नाही, असं काही नाही आहे. राजू शेट्टी साहेबांना माझ्या 2 नंबर बंधूंचं निधन झालेलं माहीत नव्हतं. त्यांना कळल्यानंतर ते मला भेटण्यासाठी या लागले होते तिकडं, पण मला सकाळी फोन झाल्यानंतर त्यांना मी सांगितलं मी गाणगापूरला जातो आहे, आपण इथंच भेटू, तुम्हाला इतका प्रवास त्या ठिकाणी नको, घरगुती भेट होती.
साहेब, खरं तर राज्यामध्ये एक मागच्या काही दिवसापासून वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत. बोगस विकलांग प्रमाणपत्र म्हणजे दिव्यांगांचे प्रमाणपत्र, अनेक जण त्याचा लाभ घेत आहेत, शिक्षक असतील, सरकारी कर्मचारी, असे आरोप होत आहेत. आपल्या खात्यांमार्फत ते वितरित केले जातात. तर राज्यात अशी काही आता वेगळी योजना, वेगळी काही संकल्पना आपण पुढे आणणार आहात ज्याच्यामध्ये चौकशी वगैरे असं काही
त्याची चौकशी वगैरे लागेल का?
नाही,
होणार आहे?
मोठ्याच पत्रिका.
डेफिनेटली अशा पद्धतीचं खरं तर प्रत्येक खात्यामध्ये ती चौकशी आम्ही सुरू केलेली आहे आणि आमच्या माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे एक पत्र आलेलं आहे आणि त्या पत्राच्या अनुषंगानं आम्ही किती लोकांना अशा पद्धतीचे पत्र केले आणि त्याची इन्क्वायरी आम्ही सुरू केलेली आहे खात्याअंतर्गत.
सर, किती लोकांकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहेत आणि किती लोकांची असे काय आतापर्यंत काय माहिती मिळेल?
नाही, ते आम्हाला माहिती असायचं कारणच नाही आहे, कारण अशा पद्धतीचं जर खोटी प्रमाणपत्र दिले असतील, ज्या अधिकाऱ्यानं दिले असतील किंवा ज्यांना दिलेले असतील, ज्यांना दिलेले असतील त्यांचं काय होतं झालं ते तुम्ही बघितलंच, पण ज्या अधिकाऱ्यानं दिलेले असतील आणि त्या पद्धतीचं कुठला पत्रव्यवहार, कुठल्या पद्धतीची माहिती मला मिळाली, ऑन the spot त्या अधिकाऱ्याला मी सस्पेंड करेन.
साहेब, अजितदादांनी आज एक विधान केलं की मला बारामतीतून निवडणूक लढवण्यामध्ये रस नाही आहे.
ठीक आहे, चला.
कसं पाहताय अजितदादांचं नक्की काय चालू आहे? कारण सहयोगी मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत.
नाही, मला वाटतं ह्या गोष्टी तुम्ही ते आता आमच्याबरोबर युतीतले पक्ष आहेत, डेफिनेट आहेत, आमचे नेते आहेत. खरं तर हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारायला पाहिजे, मी सांगू शकत नाही त्याविषयी.
साहेब, काल खरं तर एक चर्चा झाली फाईलवरनं सही करण्यावरनं दोघांमध्ये, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये काही वाद झाल्याची चर्चा, आणि तिथं तुम्ही उपस्थित होता असं देखील माहिती आहे.
नाही, पण आपले
नेमकं काय झालं काही आपल्याला कल्पना?
नाही, आता कॅबिनेट म्हणले तर सगळेच उपस्थित असतात, अशा कुठल्याही पद्धतीचा वादविवाद झालेला नाही आहे. Thank you.
आपली फाईलवरती कुठली सही थांबली आहे चर्चा?
नाही, काही झालेलं नाही, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. सगळे तिन्ही पक्ष हातात हात घालून काम करतायत आणि जनतेच्या विकासाचं काम करतायत.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तिन्ही पक्ष सोबत असतील तसंच लढतील.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तिन्ही पक्षाचे नेते योग्य तो निर्णय घेतील आणि परत तुम्हाला महायुती सत्तेत दिसेल.
Thank you sir. Thank you.